shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहरातील आयुर्वेद कॉर्नर परिसरात एका भरधाव पॅसेंजर रिक्षाने दिलेल्या जोरदार धडकेत दुचाकीस्वार तरुण जखमी झाला. या प्रकरणी रिक्षा चालकाविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरेवाडी येथील रहिवासी सिद्धार्थ उर्फ नवीन जितेंद्र भिंगारदिवे हा तरुण 17 जानेवारी रोजी रात्री मित्राला भेटण्यासाठी शहरात आला होता. काम आटपून तो मित्र शुभम पवार याच्यासोबत मोपेडवरून अमरधाम मार्गे माळीवाडा वेशीकडे जात होता. रात्री आयुर्वेद कॉर्नर जवळ समोरून आलेल्या एका अज्ञात पॅसेंजर रिक्षाने त्याच्या गाडीला भीषण धडक दिली. ही धडक इतकी जोराची होती की सिद्धार्थ रस्त्यावर फेकला गेल्याने त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे आणि तो जागीच बेशुद्ध पडला. अपघातानंतर चालक रिक्षासह पसार झाला. अहिल्यानगर शहरातील रामवाडी चौकाजवळील एका बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी प्रतिबंधित गोमांसाची विक्री करण्याच्या उद्देशाने साठा करणाऱ्या सोहेल मोहम्मद शरीफ कुरेशी याच्यावर तोफखाना पोलिसांनी छापा टाकलाय. या कारवाईत पोलिसांनी 80 किलो गोमांसासह वजन काटा, इतर साहित्य असा एकूण 17,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पोलीस अंमलदार सुजय हिवाळे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तू माझ्या विरोधात दिलेली तक्रार मागे घे, नाहीतर तुझा मोबाईल नंबर सर्वत्र प्रसारित करून बदनामी करण्याची धमकी तरुणीला देण्यात आली. ही घटना बुधवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी दिलेल्या फिर्यादीवरून आर्यान नसीर शेख व अरबाज यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात शनिवारी गुन्हा नोंदविण्यात आला. तब्बल 25 महिन्यांच्या प्रशासक राजनंतर अखेर महापालिकेत लोकनियुक्त कारभाराचा नवा अध्याय सुरू आहे. महापौरांच्या नेतृत्वाखाली शहराची सूत्रे पुन्हा लोकप्रतिनिधींच्या हाती जाणार असली तरी रिकामी तिजोरी, वाढता आस्थापन खर्च आणि स्वनिधीची तीव्र वणवा ही नवीन मंडळी समोरची खरी कसोटी ठरणार आहे. सद्यस्थिती महापालिकेवर 125 कोटी रुपयांचे देणे असून या आर्थिक अडचणीमधून मार्ग काढताना उत्पन्नाचे ठोस व शाश्वत स्रोत उभे करता येतात की नाही यावरच येणाऱ्या कारभाऱ्यांचे यश व अपयश अवलंबून राहणार आहे. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या स्वच्छ भारत अभियानांतर्गत दिनांक 25 जानेवारी 2026 रोजी सलग 277व्या रविवारी भारतीय जनता पार्टी व धर्मवीर युवा कला क्रीडा व सांस्कृतिक बहुउद्देशीय मंडळ यांच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. टिळक रोडवरील लोकमान्य टिळक पुतळा व कलाकार कट्टा परिसरात ही स्वच्छता मोहीम उत्साहात पार पडली. मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येत परिसर स्वच्छ करून स्वच्छतेचा संदेश दिला. शहर स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी मंडळाच्या वतीने दर रविवारी शहरात विविध ठिकाणी अशी मोहीम सातत्याने राबवली जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. shaharachi khabarbat येथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.